नमस्कार महाभारता न्यूज स्वागत आपल्या सर्वांचे सुशीलबागमध्ये आज आपण चाकूर या ठिकाणी आहोत खरंतर मनोजी आम्हाला सुद्धा आनंद होतो आहे कारण चाकूर चाकूर अहमदपूर तालुक्याला सहकार मंत्रीपद मिळाले याबद्दल स्वतंत्र साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन साहेब काय सांगाल सहकार्याच्या क्षेत्रामध्ये आपण काय अमूल आग्रह बदल करू इच्छितात धन्यवाद अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला आतापर्यंत कॅबिनेट मंत्रीपद भेटलं नाही एकतर या मतदाराने मतदान देऊन या ठिकाणी त्यांची जी इच्छा होती ती माझ्या नेत्याने आणि परमेश्वराने पूर्ण केली आणि नेत्यांनी जे माझ्या विश्वास दाखवला देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील शिंदे साहेब असतील आणि अजिबा या ठिकाणी हे माझ्यावर सहकारची जी जबाबदारी दिलेली आहे या राज्यामध्ये दोन लाख सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थेच्या माध्यमातून या राज्यातला एकही घटक या सहकारी चळवळीपासून अलग राहणार नाही त्या वंचित राहणार काळजी घेणार काम खूप कठीण आहे त्याच्यामुळे मला काम करायचंय अनेक लोकांशी मान्यवरांशी मी चर्चा करतोय अजूनही त्यांच्याकडून माहिती घेत आहे त्याच्यामध्ये ज्या काही विनिवानी त्रुटी आहेत त्या आपल्याला कशा कमी करता येतील आपण सुरुवातीला एक अशा प्रकारची कार्यशाळा घेणार आहोत की या क्षेत्रातले तज्ञ अधिकारी आणि तज्ज्ञ पदाधिकारी आणि नवीन पदाधिकारी की त्यांना या क्षेत्रातील एक उदंबित माहिती मिळावी की सहकारी संस्था चालवत असताना कोणत्या कोणत्या काळजी घ्यायच्या प्रत्येक गोष्टीला ठराव मिटिंग प्रोसिडिंग ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक जरी गोष्टी असल्या तर त्या त्याचे त्याच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही त्या सगळ्या गोष्टीची माहिती देऊन कर्मचाऱ्याच्या पगारच्या दे संदर्भात देखील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि वेगळ्या वेगळ्याने आज आपल्या देशाने भारताने या देशाच्या ज्यांनी हे सहकार केंद्रामध्ये स्थापन केले आहे त्याचे प्रमुख आमचे अनित शहा गृहमंत्री आहेत की त्यांना या सहकारी सहभागीचा फायदा देशामध्ये व्हावा आपण जर बघितलं इतर राज्यामध्ये आणि आपल्याकडे आपल्यापेक्षा अनेक राज्यामध्ये खनिज संपत्ती खूप आहे जमिनी चांगल्या आहेत पण तिथे सहकारी चवळ त्या ठिकाणी तिथल्या नेतृत्वाने पुढे ना आणली नाही डेव्हलप केलं नाही त्याच्यामुळे त्या राज्यातले परप्रांतीय लोक आपल्याकडे येतात त्याचं श्रेय आमच्या इथले वसंतरावजी गाडगे देशमुख साहेब वसंतदादा पाटील स्वर्गीय विलासराव देशमुख शंकरराव मोहिते पाटील श्रोत गाडगे साहेब अन्य महारा मान्यवरांनी त्या कालखंडामध्ये सहकारी चळवीचं बीज या महाराष्ट्रात रोवलं आज महाराष्ट्र शासनाकडे जेवढे काही एम्प्लॉईज आहेत त्याच्या एवढेच एम्प्लॉईज या सहकारी चळवळीमध्ये काम करतात आता कुठेतरी एखादी उलीव झाली असेल चूक झाली असेल म्हणून सहकारी चळवीला काही बदनाम करण्याचा प्रयत्न लोक करत आहेत म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा आणि पारदर्शकता आणून सहकारी चवळ या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे राबवायचा आमचा प्रयत्न राहणार आहे कारण दादाने दादाच्या प्रशासनावरची पक्कड बघितली त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून दादानी ही जबाबदारी माझ्याकडे दिली मला त्या त्यांच्या ज्या विचाराला दाद देण्यासाठी त्यांचा विचार राज्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मला कोशिशीने प्रयत्न करून या राज्यामध्ये सहकार प्रक्कमपणाने आम्हाला उभा करून या भागातल्या सर्वसामान्य माणसाला सावकारकीच्या शोषणातून आम्हाला या सहकार्यातून चळवळीमधून जे काही कमी व्याज दराने लोकांना कर्ज मिळावं लागेल ते कर्ज देण्याचं काम आम्हाला भविष्यामध्ये करायचं सर चालू चाकूरच्या दृष्टिकोनातून मध्ये सहकार तत्वावर काही उभा राहण्याचा काही हेतू आहे ते अगोदर आपण मोडलेल्या चालू त्याू कसं करायचं आहे ते करू मग नळेगावचा कारखाना चालू करण्याचा माणस आहे का करायला लागेल ना आपल्याला पालकमंत्री पदाबद्दल आपण नाही ते माझा विषय नाही आपल्या भावना आहे का तो निशा नेत्याचा आहे नेत्यांनी जे जबाबदारी देते ते आपण काम करायचं कॅबिनेट मंत्री म्हणून तुम्हाला पालकमंत्री पद मिळेल आणि आतापर्यंत चर्चा काय असं असं बी असं असावं बी असं म्हणून बी नाही आणि मग तसं नसावं बी तसं बी म्हणा नाही म्हणजे आता, आता तुमच्या मनात का आहे आता बरोबर तुम्हाला नाही त्या तुमच्या मनातल्या कल्पना बहुतेक आमचे नेते मान्य करतील असं मला वाटतं चेअरमन पासून ते आज कॅबिनेट मंत्री आता दोन लाख सोसायटी म्हणतात आपण म्हणजे दोन लाख सहकार मधल्या सगळ्या बँका किंवा इतरत्र पण आज अगदी शेवटी म्हणजे पासून ते अगदी कॅबिनेट मंत्र्यापर्यंत आपण पोहोचलाय आणि आणि चामतोर मतदारसंघाला हा कॅनवा आणि हा एवढं काही सगळं प्रतिनिधी बघायला दाखवलं त्याच संदर्भामध्ये शोच्या प्रतिक्रिया काय आपल्या सर काहीच नाही हे दिलेली फॅसिलिटीज आहे त्याच्या त्या फॅसिलिटीचा आपण काही करू शकत नाही त्या पदासाठी लागतं एवढं आम्ही सांगितलं आज देखीलला आमचं नियोजन थोडस भिगवलं कारण त्यांच्या नियोजनापर्यंत असं कुठे भेटता येत नाही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही नवीन आमदार आहोत गरीबाचे आमदार आहोत थोडस फॅगजी पण करा अजून बघणार पंधरा दिवसाला तुमच्या सूचनेप्रमाणे आपण मान्य करू लोकांनाही त्याचा अडचण आणि त्रास होणार नाही त्या सुटसुटीत आणण्याचा आणायचा प्रयत्न करू शकतो साहेब आपल्याला जनतेने आमदार केलं तीन वेळा आमदार केलं आता नामदार केलं साहेब या जनतेच्या आभावर आमच्या माध्यमातून आपण कसे म्हणा त्यांच्या आहार मी शब्दामध्ये मानू शकत नाही कारण आतापर्यंत मी सोळा सतरा निवडणुका लढलोय ले। बहुतांश मी निवडणुका जिंकलेल्या आहेत सोसायटी असेल ले। जिल्हा बँकेच्या पाच वेळेस निवडणुका लढल जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमॅन राहिले चेअरमॅन राहिले आणि तेच भाग म्हणून मला मार्केटिंग फेडरेशनचे दादाने चेअरमन केले होते एक दीड वर्षामध्ये देखील मी चुलक दाखविली अजून जर ती मला कालखंड भेटला असता तर अजून आम्हाला शेतकऱ्याच्या मालाला चांगल्या प्रकारचा भाव आणि नवीन आता विषमुक्त शेती आम्हाला हा हा निर्णय घ्यावा लागणार आहे कारण आज बघितलं फळभाज्या भाजीपाला दूध ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीतरी आपल्याकडे भेसवचल होण्याचं प्रमाण जास्त आहे त्याच्यावर आपल्याला रोखावं लागणार आहे आणि चांगल्या पद्धतीचा माल आम्हाला द्यावा लागणार त्या मार्केट फेडरेशनच्या माध्यमातून मी सात प्रॉडक्ट बाजारात आणलेत आताही तुम्हाला मार्केटिंग फेडरेशनमध्ये मुळची जवारी आपल्या निलंगाची तूर डाळ को, कोल्हापूरचा कापूस चप्पल कादर अमरावतीचा तांदूळ हळद मिरची आणि कोल्हापूरच्या कोकणातल्या चिकू असे सात आपण बाजारात आले त्याला प्रमाणित करायसाठी तीन वर्षाचा कालावधी लागतो केंद्र सरकारकडून ती संस्था रजिस्ट्रेशन करायचं जमिनीचा माती परीक्षण केलं जात आहे तिथल्या पाण्याचा पीएच हा सातच असला पाहिजे आणि ते सगळं मेंटेन केल्यानंतर लायब्ररीत गेल्यानंतर त्या पिकामध्ये खत किंवा औषध पेस्टिसाईड हे लायब्ररी मध्ये कळत आहे आणि त्या दिवशी त्याच्यामध्ये नाही दिसलं की हे आपल्याला जी पद्धतीने मान्य आहे आणि मग त्याला भाव आज बघितला तर आज शंभर रुपये किलो आमच्याकडे मोहनची जवारी आहे आज त्याच्यातलं बाकीचे सगळे तांदूळ बघितला कोणी तो तांदूळ देखील चांगला भाव आहे तुम्हाला लातूरला मार्केटिंग फेडरेशन मध्ये हे माल सगळा भेटल त्याची किंमत जास्त आहे म्हणून नाही तर त्याच्यामध्ये जे बाकीचे पेटिसाइड आहे या सगळ्या गोष्टी नाहीत त्याची खात्री करून देश दे आज देशाला त्याची वित्तांत गरज आहे चायनाशी आपण बरोबरी करा म्हणतो साडे दहाशे साडे दहाशे वस्तूमध्ये चायना आज पुढे आहे आज आपण ते चाळीस वस्तूमध्ये आपण आत्ता कुठेतरी सुरुवात केलेली आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तेही कराव्या लागणार ला आणि ला ला। नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं तंत्रज्ञानाचा वापर करणं म्हणजे माणसावर गदा नाही आहे परफेक्टनेस होण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर त्याच्यामुळे दुवाणं कमी लागत वेळ कमी लागतोय आणि क्वालिटी लागत म्हणून माणसाला बी आपल्याला काम लावता आलं पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचा दर्जा माल ही भेटला पाहिजे हे आमचं धोरण राहणार आहे निश्चितपणे आम्ही मतदाराला आपण मतदान बाबासाहेब पाटलाला देऊन केला असं वाटणार नाही अशा प्रकारचं काम करेल एक बाजू ऐकून घ्या मला सांगा कमिशनर ऑफिस कारखान्याला लायसन देत नाही तेवढे पैसे एफ आर पी चे आल्याशिवाय शेअर देत नाही दुसरा प्रश्न तुम्ही जरी विचार नसताल पश्चिम महाराष्ट्रातल्या उसाला जो दर भेटतो तो आपल्याकडे का भेटत नाही तिथे ऊस अडथा आहेत अडसाली ऊसाला पाणी लागतंय मे आणि एप्रिल महिन्यामध्ये त्याला पूर्ण पाणी लागते आपल्याकडे पाणी नाही आपल्याकडचा ऊस जो आहे जर बारा रिकव्हरी जर आपल्याकडे आली तर आपण देखील पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमाणे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे पर्यंत भाव देऊ शकतो केवळ पश्चिम महाराष्ट्रात हा भाव देतात त्याची तुलना आपली तुलना होऊ शकत नाही आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे आपल्याकडे पाण्याची उपलब्धता करणार आहे माझं धोरण ठरलंय आणि मग त्यावेळेस आम्ही प्लॅनिंग करून रोडवरची उस सुरुवातीला अडसाली लावायचं शेतकऱ्याला मी प्रवास करू एक महिना तो ऊस जाईल त्याच्यानंतर प्रोग्राम म्हणून चालला की रिकव्हरी बारा साडेबारा आली तर मग पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्याप्रमाणे आपल्याला भाव देता येऊ शकतो न्यूज न्यूजसाठी सुशील वाघमारे महाभारता न्यूज चाकूर